अशा पद्धतीने जर अंड्याची भाजी बनवलीत ना तर गॅरंटीने सांगते, बाकीच्या ज्या अंड्याच्या रेसिपीज आपण बनवतो म्हणजे अंडा करी झालं, अंडा भुर्जी झालं किंवा अंडा ऑमलेट झालं, सगळं विसरून प्रत्येक वेळी तुम्ही ही अशीच भाजी बनवाल. इतकी अप्रतिम आणि चविष्ट भाजी होते. बनवायला सोपी तर आहेच, थोडे इन्ग्रेडियंट्स जास्त लागतात, पण चविष्ट मात्र कमाल होते ही भाजी. आता ह्याच्यासाठी काय काय करायचं तर ते तुम्हाला सांगते. इथे मी साधारण पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत आणि दोन कांदे चिरून घ्यायचे. ह्याच्यामध्ये आपल्याला वाटणासाठी आपण तयारी करतोय ही, तर ह्याच्यामध्ये दोन कांदे घेतलेले आहेत, एक बारा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि टोमॅटो टोमॅटोसुद्धा जरा थोडासा आंबटपणा यायला पाहिजे म्हणून दोन टोमॅटोही मी इथे चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो चिरून झाले की मग आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर लागणार आहे, तर कोथिंबीरसुद्धा मी इथे बारीक चिरून घेतलेली आहे. आणि थोडंसं आलं घ्यायचं, एक साधारण अर्धा इंच आलं मी इथे चिरून घेतलेलं आहे. ही झाली आपली सगळी वाटणाची तयारी. आता थोडंसं याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे, त्यामुळे मी कोरडं खोबरं जे असतं ना आपलं ते साधारण चार ते पाच चमचे होईल एवढं खोबरं मी किसून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण खडे मसालेही घालायचे आहेत, तर त्या खड्या मसाल्यांमध्ये एक चमचा जिरं घेतलेलं आहे, एक चमचा शाबूत धणे घेतलेले आहेत, नंतर एक मी स्टार फूल घेतलेलं आहे इथे, दोन काळी मिरी घेतलेले आहेत, एक मोठा वेलदोडा घेतलेला आहे आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हे सगळे आपल्याला खडे मसाले लागतील. आता आपण वाटणाची तयारी करून घेऊयात. तर हे सगळं जे मटेरियल आपण घेतलेलं आहे ना हे थोडं थोडं करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मी सॉरी भाजून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मी इथे खोबरं घेतलं. खोबरं आपल्याला एकदम ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायचं, ते प्लेटमध्ये काढून घ्यायचं. खोबरं झालं की मग आपण जे खडे मसाले घेतले होते ते खडे मस मसाले एकत्रच भाजून घ्यायचे. ते पण साधारण दोन ते तीन मिनटं छान खरपूस भाजून त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचे. खडे मसाले झाले की इथे एक इन्ग्रेडियंट मी वापरणार आहे, ज्याच्यामध्ये दोन चमचे मी डाळीचं पीठ आहे ते मी छान रोस्ट करून घेणार आहे, छान भाजून घेणार आहे. म्हणजे एक साधारण दोन ते तीन मिनटं आपण हे डाळीचं पीठ भाजून घ्यायचं. हे का घेतलं हे मी तुम्हाला पुढे सांगते. तर डाळीचं पीठ घेऊन झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये कांदा, लसूण आणि आलं हे तीन एकत्र आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, कारण की कांदा, लसूण, आलं भाजायला थोडा वेळ लागणार आहे. एक चार ते पाच मिनटं लागतात भाजायला, कांदा ब्राउनिश व्हायला. त्यामुळे हे तीन गोष्टी आपण भाजून घ्यायच्या. ह्या तिन्ही गोष्टी कडक असल्यामुळे आपल्याला भाजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे ह्या एकत्र भाजून घ्यायच्या. साधारण पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता असा ब्राऊन झालेला आहे कांदा. आता हेही आपण त्याच प्लेटमध्ये सेम काढून घ्यायचं. मग आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर घालून घ्यायची. ती अगदी दोन मिनटं आपल्याला हे करावं लागतं. टोमॅटो एकदम मऊच असतो आणि कोथिंबीर पण पातळच असते, त्यामुळे अगदी दोन मिनटं फक्त टोमॅटो आणि कोथिंबीर फिरवलीत ना की बस झालं. मग ही को टोमॅटो आणि कोथिंबीरसुद्धा सेम त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायची. आपल्या इथे वाटणाची तयारी झालेली आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये थोडंच पाणी घालून तुम्ही बारीक करून घ्या. आपल्याला म्हणजे खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे, जेवढं म्हणजे फिरवता येईल तेवढंच थोडं पाणी घालायचं आणि फिरवून घ्यायचं. मी शक्यतो ते पाणी न घालणार घालताच फिरवण्याचा प्रयत्न केला, पण ते नाही झालं. मग मध्येच थोडंसं पाणी घालून मी फिरवून घेतलं. हे बघा, ही अशी पेस्ट तयार झाली पाहिजे. खूप सुंदर असा वास येतो ह्याचा. आता फोडणी देताना मी पाच ते सहा चमचे तेल घेतलेले आणि त्या तेलामध्ये लाल तिखट, हळद आणि कांदा लसूण मसाला, साधारण हळद एक चमचा आणि लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला जो आहे तो दोन दोन चमचे घेतलेला आहे. थोडीशी भाजी ही स्पायसी बनवणार आहे मी अंड्याची, त्यामुळे मी जरा जास्त घेतलं. तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता ह्याच्यामध्ये. थोडंसं परतून घेतलं की मग त्याच्यामध्ये वाटण घालून घ्यायचं. आता आपण हे का कांदा लसूण मसाला आणि तिखट जे आहे ना ते तेलातच घालून घेतल्यामुळे त्याचं एक छान तरी येईल, त्यामुळे ते तेलातच घालून घेतलं. त्याच्यानंतर हे वाटण घालून घ्यायचं आणि साधारण पाच मिनटं तरी हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे वाटण, कारण की काय की ह्याला पण छान तेल सुटलं पाहिजे वाटणालासुद्धा, त्यामुळे पाच मिनटं तरी आपल्याला व्यवस्थित हे वाटण परतून घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला आठवण करून देते, तुम्ही जर माझ्या चॅनलला ला लाईक किंवा शेअर किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज आवडत असेल तर त्याला एक लाईक करा आणि तुम्हाला आवडली तर तुमच्या फ्रेंड्सना तुम्ही शेअरही करत जा. आता ज्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्याच भांड्यामधून मी दोन भांडी पाणी घालून घेतलं मिक्सरच्या भांड्यातूनच. म्हणजे मला हे आपल्याला पातळ करायचं आहे, म्हणजे करी टाईप आपल्याला तयार करायचं आहे, त्यामुळे मी जास्त पाणी घालून घेतलेलं आहे. आणि थोडंसं उकळी आले की थोडंसं ते घट्टही होणारच आहे पाणी. मग त्याच्यानंतर मीठ घालून घ्यायचं आणि छान हलवून घ्यायचं. एक उकळी येऊ द्यायची व्यवस्थित. एक उकळी आल्यानंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये अंडी घालून घ्यायची आहेत. आता अंडी घालण्याची पद्धत इथे जरा थोडीशी वेगळी वापरलेली आहे. तर आता इथे उकळी आलेली आहे बघा. एक अंडं फोडायचं, ते आपण वाटीमध्ये फोडायचं, डायरेक्टली आपण ह्याच्यामध्ये नाही फोडायचं, कारण की समजा जर का त्याचं साल गेलं तर ते काढणं अवघड पडेल त्या पा सगळ्या आपल्या रश्श्यातून. त्यामुळे अंडं वाटीमध्ये फोडून घ्यायचं आणि मग नंतर त्या रश्श्यामध्ये घालून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता इथे मी लांब लांब घालतीये अंडे ज्या घालतीये ना ती लांब लांब घालते, कारण की एकावर घातलं तर ते चिटकून बसेल त्यामुळे. आणि रश्श्यामध्ये घातल्यानंतर मग ते रश्श्याला हलवायचं नाही आपल्याला थोडा वेळ तरी, एक पाच मिनटं तरी ते आतल्या आतच असं शिजू द्यायचं. मग नंतर काही रश्श्याला हलवायचं नाही. तुम्ही आधीच रस्सा तयार करून ठेवा, तुम्हाला जेवढा पातळ हवा आहे त्याप्रमाणे. आता तुम्ही एक पाच मिनटानंतर बघू शकता अंडं आतमध्ये शिजलेलं असतं. आता इथे डाळीचं पीठ का घातलं हे मी तुम्हाला सांगते. आता तुम्ही याच्यात बघितलं तर रस्स्यामध्ये जे आपण वाटण घातलं होतं ते किती एकरूप एकजीव झालेलं आहे, कारण की आपण डाळीचं पीठ घातलं. नाहीतर काय होतं की रस्सा वेगळा होतो, पाणी वेगळं होतं आणि वाटण वेगळं होतं. म्हणजे थोडा वेळ जरी ठेवली ना आपण भाजी तरी पाणी वेगळं आणि वाटण वेगळं होऊन जातं. त्यामुळे एक एकजीव होण्यासाठी पूर्णपणे आपण हे दोन चमचे डाळीचं पीठ वापरलं. तुम्ही अशा पद्धतीने भाजी एकदा नक्की करून बघा अंड्याची, खूप जास्त सुंदर होते, खूप चविष्ट होते.
तुम्हाला जर का Recipe आवडली तर तुम्ही सगळ्यांना तुमच्या शेअरही करा आणि प्लीज मला एक छानशी अशी कमेंट करा, ज्याच्याने मला छान छान रेसिपीज बनवून तुम्हाला दाखवता येतील. भेटू पुढच्या Recipe.